इकडं महिलेच फजिती हो कवा. नको नको बाबाजी. नानाजी महाराज कदम यांनी जे घर बांधलंय, आता माझ्याच भाषेत सांगायला लागेल बरं का, त्या घराच्या सोहळ्याच्या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं, प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. नानाजी महाराजांचा आणि आमचा संपर्क साष्ट पिंपळगावच्या आंदोलनामुळे जास्त आला. ते तारीखच देत नव्हते बाबाजी आम्हाला लवकर. नानाजी महाराजांच्या या वास्तूच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं महंत गुरुवर्य बंकटस्वामी मठाचे मठाधिपती लक्ष्मणजी बाबा मेंगडे महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. चाकरवाडी संस्थांचे देवस्थानचे सर्वे सर्वा संत हरिभक्तपरायण महादेवजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. आता मी ओळखायला लागलो सगळ्यांना, हां सगळ्यांना ओळखतोय, पण काहींचे आता इतके सगळेच ओळखतोय म्हणल्यावर मग तर दिवसच उघड नाही तर दुसरा. सगळ्या सगळ्याच बाबाजींचं संत महंतांचं आदरपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमच्या चरणी नतमस्तक होतो. सगळेच व्यासपीठावर मंडळी, टाळकरी मंडळी, वारकरी मंडळी आणि माता मावल्यांना मानाचा जय शिवराय करतोय. आणि नानाजी महाराजांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद दादा, आपण दिलेल्या शुभेच्छा या सहा कोटी संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील मराठा समाजाच्या या शुभेच्छा आहेत आणि त्या शुभेच्छा नाना महाराज यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी सर्व सामाजिक, आध्यात्मिक, राजकीय, त्याचबरोबर पत्रकारिता सर्व क्षेत्रातील जी मंडळी उपस्थित आहेत त्यांचं कदम परिवाराच्या वतीने पुनश्च एकदा शब्दसुमनाने स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर आभारही मानण्यात येत आहे. विशेष म्हणजे नाना महाराजांवरती आणखी एक विशेष व्यक्ती प्रेम करणारे आहे, ते अखिल भारतीय वारकरी मंडळाचे बीड जिल्हा अध्यक्ष हरिदास भाऊ जोगदंड यांचे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचीच नावं घेता येतील, सर्वांचीच इथं नावं घेता येतील, मात्र वेळ खूप मोठा झालेला आहे आणि आता यानंतर जेवणाचं देखील तयार करण्यात आलेलं आहे. त्यामुळं सर्वांना आग्रहाची विनंती आहे की जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नये. त्याचबरोबर इथं उपस्थित असलेल्या सर्व महाराज मंडळींचा कदम परिवाराच्या वतीनं मध्ये आतमध्ये स्वागत प्रत्येकाचं केलं जाणार आहे. इथं आलेल्या सर्व टाळकरी असतील, त्याचबरोबर वारकरी असतील आणि सर्व नाना महाराज यांच्यावरती प्रेम करणारे मंडळी यांचं सर्वांचं स्वागत केलं जाणार आहे. पुनश्च एकदा सर्वांचं शब्दसुमनानं नाना महाराज यांच्या वतीनं स्वागत. पुनश्च एकदा नाना महाराजांना महाराजांना विनंती आहे, दोन मिनिटांमध्ये त्यांनी आभार मानावा.
सुरेश आणि मी एकच असल्यामुळे सुरेश बोलला तरी आभार मानल्यासारखे होत आहे. खरं म्हणजे आज अनेक दिवसाचं स्वप्न होतं की स्वतःच्या हक्काचं घर असलं पाहिजे आणि ते कुठं करायचं कुठं करायचं, पण ज्यांच्या मार्गदर्शनाने इथपर्यंत माझा प्रवास सुरू आहे त्यांच्याशिवाय मी राहू शकत नव्हतो आणि म्हणून मी नेकनूर सोडलं नाही. गुरुवर्य लक्ष्मण महाराजांचा लहानपणापासून प्रचंड आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि तो भविष्यातही कायम असावा म्हणून मी इथलं हे गाव सोडू शकलो नाही. तर अनेकांची इच्छा होती की महाराज तुम्ही आता बीडला वगैरे जा. मी म्हटलं नाही, मी जिथून माझा प्रवास सुरू झाला आहे तो तिथंच त्याच चरणावरती संपला पाहिजे अशी प्रचंड मोठी अपेक्षा असल्यामुळे गुरुवर्य महाराजांच्या शिवाय आजपर्यंतच्या आयुष्यात कुठलंच काम मी तरी केलेलं नाही आणि इथून पुढेही करणार नाही. आणि तशी बुद्धीही बंकट स्वामी महाराजांनी मला देऊ नये. माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद पाठीशी आहे. आणि खरं म्हणजे ज्या ज्या वेळेला मनोजदादांचं उपोषण सुरू होतं त्या त्यावेळेला माझे वडील प्रत्येक दिवशी मंदिरात दादांच्या नावाने दादांना शक्ती मिळावी म्हणून तुपाचं वात लावायचे आणि अनेक गावातल्या महिलांना वाती वळून द्यायचे की दादांना आशीर्वाद. प्रत्यक्ष तर मला दादाला भेटता येणार नाही, गर्दी खूप आहे, पण माझी देवावरती श्रद्धा आहे, दादांना कुठल्याच प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून वडिलांनी खूप वेळेला मंदिरात जाऊन प्रार्थना केली आणि दादाही आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सगळी मंडळी उपस्थित आहेत. आदरणीय तात्यांचीही उपस्थिती या ठिकाणी आशीर्वादात्मक आनंद देणारी आहे. महाराष्ट्रातून सकाळपासून अनेक मंडळी मला आज भेटून जात आहेत. गुरुवारी महाराजांना अगोदर एक काल्याचं कीर्तन असल्यामुळे थोडासा उशीर झाला. अनेक जण महाराष्ट्रातून खूप लोक आज येऊन खरं म्हणजे मला शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन गेले. मी आपल्या सगळ्यांचा आयुष्यभरासाठी सदैव ऋणी राहीन. वेळात वेळ काढून आदरणीय ज्योतिताईसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पवार महाराजांचं तर घराचं बांधकामाचं भूमिपूजनच गुरुवारी महाराजांच्या आणि पवार महाराजांच्या हस्ते झालेलं आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
मी सगळ्यांच्या चरणी कोटी कोटी नतमस्तक होतो आणि एवढीच विनंती करणार आहे की आपण जेवण केल्याशिवाय कुणीही जाऊ नये. थोडी गडबड होईल, ऊन आहे, पण सगळ्यांची व्यवस्था नक्कीच होईल. आदरणीय रणदेव बापूसुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय माऊली आहेत. सगळं विश्वस्त मंडळही भेटून गेलं. सगळ्यांनाच कोटी कोटी धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आभाराचे भार कशाला, सत्कारांचे हार कशाला, एकमेकांच्या हृदयात घर बांधू, या घराला दार कशाला, एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या चरणी कोटी कोटी विनम्र अभिवादन करून हा कार्यक्रम संपला असं बाबांच्या परवानगीने जाहीर करतो. आणि सर्वांना विनंती आहे, दादाही जेवणार आहेत, अजिबात कुणीही गडबड गोंधळ न करता आपण सगळ्यांनी आमच्या कदम परिवाराच्या विनंतीला मान देऊन, माझे वडील आदरणीय बाप्पा असतील, आमचा भाऊ चंद्रसेन असेल, अर्थात सगळ्यांच्या वतीने आपल्याला विनंती, जेवण केल्याशिवाय आपण कुणीही जाऊ नये एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.